जय भीम, जय OBC, जय मल्हार. मी नागनाथ रामराव बोडके, निलंगा विधानसभेचा अधिकृत उमेदवार, शोषित, पीडित, वंचित या घटकांचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर येतोय. बांधवांनो, तुमच्या या निर्णयामुळं, तुम्ही भक्कम माझ्या पाठीशी असल्यामुळं प्रस्थापित ही धंदानगी लोक एक जातनिहाय कार्यक्रम लावला होता, त्यापैकी आज वलांडी येथे तो कार्यक्रम पार पडला. Dhangar समाजाचा मेळावा असं त्या कार्यक्रमाला नाव दिलं गेलं, तिथे तो कार्यक्रम झाला. पण पाहिला आम्ही त्या कार्यक्रमात Dhangar कमी आणि सर्व जातीची लोक होते. मग नक्की यांना काय दाखवायचं आहे? Dhangar समाजाचा उमेदवार आहे म्हणून धनगरांची लोक माझ्यासोबत आहेत असं दाखवायचं आहे का? तर असा हा केविलवाणा यांचा केविलवाणा प्रयत्न जो आहे तो काही यशस्वी होणार नाही. म्हणून मला तुम्हाला विनंती करायचं आहे, तुम्ही असंच भक्कम माझ्या पाठीशी उभं राहा. शरीराने काही अडचणीमुळे तुम्हाला जरी जावं लागत असेल, कुठे गेला असाल तरी तन मन माझ्या सोबत आहे. तुम्ही मतदान मलाच करणार आहात या गोष्टीचा मला विश्वास आहे आणि एवढ्याच ताकदीने तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहाल अशा विनंती तुम्हाला करतो. पैशाची मस्ती या लोकांच्या मध्ये आहे. त्या पैशाच्या जोरावर गाड्या पाठवणं, लोकांना पैसे देणं आणि या सभेला उपस्थित राहायला विनंती करणं, आवाहन करणं, किंबहुना धमक्या देणं, हा प्रकार यांचा चाललाय. आणि म्हणजे हेच होत असेल तर तुम्ही सगळे समजून घ्या तुम्हाला शेवटी करायचं काय. मला माहित आहे, माझ्या बऱ्याच 4-2 कार्यकर्त्यांनी फोन केला मला. त्या लोकांचं म्हणणं होतं तुमचा काहीतरी कार्यक्रम आहे मन वलांडीला, राष्ट्रीय समाज पक्षाचा नागनाथ बोडकेचा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला वलांडीला यायचं आहे असं सांगून यांना लोक इथं आणावं लागतंय. ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव त्यांचं कोणतं आहे मला सांगा. आणि हीच खरी तुमची जीत आहे. म्हणून तुम्हाला सांगतोय, असंच भक्कम तुम्ही पाठीशी उभं राहा. त्या सर्व संकटांना आपण सर्वांनी मिळून तोंड देऊ. तुम्ही माझ्या पाठीशी असाल तर प्रत्येक निर्णयाला आम्ही सामोरं जायला तयार आहे. आणि काय होतं, एका पत्रकाराने त्यांना विचारलं, Dhangar समाजाचा उमेदवार इथं आहे, मग त्यांच्याकडे तुम्ही कसं पाहता? ते त्या सभेत सांगितलं गेलं, बोललं गेलं, त्या लोकांनी सांगितलं नागनाथ बोडके आमचाच लहान भाऊ आहे, आम्ही त्याची समजूत काढू, आम्ही समजावू. नागनाथ बोडके एवढा लहान नाही, तुम्ही समजताय, त्यांना समजून सांगावं. नागनाथ बोडकेला तुम्ही समजावं, इतकी उंची तुमची नाही, मी एवढा लहान नाही. आणि म्हणून माझ्या इथल्या मतदारांना सांगू इच्छितो, कुणाच्या समजवण्यानं, कुणाच्या भूलथापेनं, कुणाच्या काही असल्या खोट्या आश्वासनानं नागनाथ बोडके थांबणारा नाही. नागनाथ बोडके ही निवडणूक लढवणार, लढवणार आणि लढवणारच. म्हणून तुम्हाला कोण काय सांगितलं त्याकडे लक्ष न देता ते पुन्हा म्हणतील जानकर साहेबांनी युती केली. जानकर साहेब स्वतः जरी माझ्या विरोधात प्रचाराला आले, ते उमेदवारी मागायला सांगितले तर मी तुमच्या हक्कासाठी लढणार आहे.
म्हणून तुम्ही पॅनिक व्हायचं नाही, तुम्ही भावनिक व्हायचं नाही. मी निवडणूक लढून न लढता जाणार आहे या गोष्टीकडे तुमचं दुर्लक्ष केलं पाहिजे तुम्ही. आणि राहिला प्रश्न जानकर साहेबाचा, जानकर साहेबाचा मी अगदी विश्वासू आहे. जानकर साहेबांनी 288 ची घोषणा केली, त्याचबरोबर जानकर साहेबांनी मराठवाड्यातला पहिला एबी फॉर्म माझ्याकडे दिलाय, पहिला एबी फॉर्म माझ्याकडे दिला. जानकर साहेबांचा अत्यंत विश्वासू असल्यामुळं जानकर साहेबांनी ही उमेदवारी निवडून यावं याच्यासाठी जानकर साहेब अहोरात्र प्रयत्न करणार आहेत. एक नाही, दोन नाही, किमान 3 सभा जानकर साहेब इथं लावण्याची शक्यता आहे. म्हणून जानकर साहेब तुमच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी, शोषितांच्या वंचितांच्या प्रचारासाठी जानकर साहेब स्वतः येणार आहेत. म्हणून आपला उमेदवारी अर्ज माघार घेतला जाणार नाही किंवा कुणासोबत युती केली जाणार नाही किंवा अन्य असा काही प्रकार घडला जाणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही कुणाच्या बोलतापाला बळी पडू नये. मी तुमच्यासाठी सदैव लढायला तयार आहे. परिणामाची पर्वा न करता ताकदीने लढायला मी तुमच्या सोबत आहे. म्हणून मला तुम्हाला विनंती करायचं आहे, तुम्ही असल्या बोलतापाला बळी न पडता पूर्ण होश आवाजात माझ्यासोबत राहिलं पाहिजे असं आवाहन करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.